पाचगणी, महाबळेश्वर आणि अ, अशा हिल स्टेशनवर आपण जर बघितलं तर दररोज लाखो करोडो रुपयांचा या ठिकाणी पर्यटनाचा व्यवसाय होतो. मोठमोठे करोडोंचे बंगले, व्यावसायिक आणि खूपच अशा प्रकारचा उन्माद इकडे आपल्याला पाहायला मिळतो. पण पाचगणीमध्येच एक छोटंसं वसलेलं गाव जे आहे गुरेघर, तिथल्या मराठी शाळेमध्ये मी आता बसलेलो आहे. Read every day, lead a better life. खूपच सुंदर असा एक मेसेज या ठिकाणी मराठी शाळेनं दिलेला आहे. ही शाळा खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांसाठीच, हे जे आपण चित्र पाठीमागं पाहतोय, वाचनाचं महत्त्व अ, या अ, चित्रातून म्हणा किंवा या दृश्यातून आपल्याला सुंदर पद्धतीनं, सुबक पद्धतीनं अ, दिसतंय. मुलांना वाचण्यासाठी आपण पंधरा ऑक्टोबरची ज्या वाचन प्रेरणा दिन अब्दुल कलामांचा वगैरे साजरा करतो आणि ते तिथंच थांबतं. पण पुढं मुलं खरोखर वाचतात का? किंवा वाचण्यासाठी आपण अशा पद्धतीचे प्रोग्राम खरं तर राबवले पाहिजेत. आणि अशा प्रकारच्या हिल स्टेशनवर सुद्धा इतक्या सुंदर पद्धतीने मराठी शाळा अ, जी आहे ती आपली उभा आहे. अ, खरोखरच ही मराठी शाळेत शिकणाऱ्यांची आणि महाराष्ट्र अ, महाराष्ट्रात राहणाऱ्यांची अ, ही एक खूप आनंदाची आणि जमेची बाजू आहे. मराठी शाळा सुंदर झाल्या, त्या वाढल्या तर आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम तर होईलच, पण खऱ्या अर्थानं मातृभाषा टिकेल. मातृभाषा टिकवा, महाराष्ट्र वाढवा, महाराष्ट्र जागवा. Thank you.